चला तुम्ही मीडियावाले या, मीडियावाले इकडे या.
जब हो गई थी कार्रवाई, फिर भी अभी बाहर से जैसा यहाँ से पचास बीस रुपए में रेडियम मिलता है, पीला रेडियम, वो लगा के जा, जा रहे हैं, तो वहाँ पर वो पार्सिंग नहीं हो रही है, वहाँ से रेडियम लेना पड़ा है, जिसको जो है तो सात सौ रुपये खर्चा आ रहा है।
बाहर से लेने पड़े तो पर वो एक्चुअली वही लेना है चौकट वाला क्या Q R Q R code वाला क्यू आर कोड वाला
जी, वो चौखट वाला। हाँ, तो यहाँ पर यहाँ रेडियम की दुकानों पे भी मिला सर, यहाँ सस्ते में मिला।
क्यू आर कोड वाला
जी
वो सर्टिफिकेट दे रहे हैं क्या आके?
एक्चुअली उसका कैसा रेडियम क्या है, वो अभी तीन कैटेगरी में है, उसका क्यू आर कोड रहेगा तो ही उसको सर्टिफिकेट
जी जी
और सर्टिफिकेट भी मिलता है उसका,
मिलेगा, और जो क्यू आर कोड स्कैन किया ना तो वो वाहन में जाता है, वो जरूरी है करके वो इंसिस्ट है, उसके बगैर कुछ अलग कुछ होगा तो बोलो.
वाहन का सर्टिफिकेट मिलता है।
वो कैसा है मालूम है क्या, अभी पहले चलता था, नहीं ऐसा नहीं है,
रेडियम चांगला असताना जर आपल्या पावती नाही मिळाली.
अनलाउड आहे ना, जुन्या याच्यात जुनं चालत नाही,
क्यू आर कोड वाला रेडियम जर चांगला असेल.
ठीक आहे,
हो गया।
तुम्हाला रिसिप्ट देतो मी.
करा सुरुवात. हा, काय सांगाल सर, आज मोर्चा आलेला आहे, काय प्रमुख मागण्या होत्या?
आज आर टी ओ कार्यालयावर रिक्षा चालकांचा Maharashtra वाहतूक सेनेचा जो मोर्चा आलेला होता त्याच्यामध्ये महत्त्वाच्या मागण्या ज्या होत्या त्या कंपनी बसेसमधून जी अवैध वाहतूक होते त्याच्यावर कारवाई असा एक मुद्दा होता. ह्याच्याशिवाय ज्या बॅटरी वाहनं शहरामध्ये धावतात त्याच्यावर जी कारवाई करणं आहे त्याची मागणी होती. ह्याच्याशिवाय रिक्षा ज्या थांबे आहेत त्याच्यासाठीची जी यादी आहे ती महानगरपालिकेला देणं हा एक मुद्दा होता. ह्याच्याशिवाय ज्या स्मार्ट सिटीच्या बसेस आहेत त्या त्यांच्या ज्या लिमिट दिलेल्या आहेत त्यांना शहराच्या बाहेर वीस किलोमीटर त्याच्या उल्लंघन करून कारवाई करतात, त्याबाबत त्यांच्या मागण्या होत्या. ह्याच्या निमित्ताने कार्यालयातर्फे ह्या सगळ्यांच्या जे मुद्दे आहेत ते समजून घेण्यात आले. त्या अनुषंगाने ह्यातील जे मुद्दे आहेत, जे शासनाकडे निर्णय घेण्याचे विषय आहेत ते शासनाकडे आम्ही पाठवणार आहोत. ह्याच्याशिवाय जे मुद्दे आर टी ए बॉडीमध्ये निर्णय घेऊन त्याचे सोल्युशन काढायचे आहेत ते तिथे मांडण्यासाठी आम्ही पत्र माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. ह्याशिवाय काही तपासणी संदर्भात जे मुद्दे आहेत त्याबाबत आर टी ओ ऑफिस त्वरित आणि उद्यापासूनच याच्यावर कारवाई करेल असं मी सांगतो. धन्यवाद.
अं, रिक्षा चालकांचं म्हणणं आहे की आपण भेदभाव करतात सी एन जी आणि पेट्रोल रिक्षामध्ये.
सी एन जी आणि पेट्रोल असा कार्यालयीन जे कार्यालय आहे हे एन्फोर्समेंट हा आमचा भाग आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारचा कुठलाही भेदभाव केला जात नाही. ज्या कॅटेगरीला जो नियम आहे तो आहे की नाही याची तपासणी केली जाते आणि त्यानुसार ती कारवाई केली जाते.
काय सांगणार आपण? आज आरटीओ प्रशासनाला आपण निवेदन दिलं Maharashtra वाहतूक सेनेच्या वतीनं, काय मागण्या होते?
सगळ्यात पहिले सर्वात प्रथम आपल्या चॅनलचं आभार, अभिनंदन. दुसरं, ज्या युनियनच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांनी या मोर्चाला सक्सेस करण्यासाठी वेळ दिला त्यांचं अभिनंदन व आभार. तसं पोलीस प्रशासनानेही सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. मूळ मागण्या, बॅटरी रिक्षा बंद करा. एल फाय आणि एल थ्री मधला गोड बंगाल आहे, त्याचे पुरावे माझ्याकडे आहे. एल थ्रीला ताशी तीस किलोमीटर चालायचा अधिकार आहे, एल फाईव्ह ला ताशी साठ किलोमीटर. साठ आणि तीस मध्ये तफावत आहे. ई रिक्षा म्हणजे तीस वाली, एल फाय रिक्षा म्हणजे साठ वाली. त्याला परवाना लागू होतो, त्याचा जी आर राजपत्र ज्याला म्हणतो आपण केंद्र सरकारचं, तो राजपत्र माझ्याकडे आहे. दुसरा विषय आहे कंपनी बसमध्ये होणारी अवैध वाहतूक प्रवासी. एम I D C मध्ये जाणाऱ्या बसेस आहे, कंपनी वर्कर घेऊन जातात, प्रवासी आणतात, प्रवासी आणतात, कंपनी वर्कर घेऊन जातात. स्मार्ट सिटी बसला सिटिंग कॅपॅसिटी नाही, महानगरपालिका प्रशासन जागा देत नाही, आरटीओ प्रशासन महानगरपालिकेला एनओसी देत नाही. हा गोड बंगाल कुठंतरी थांबला पाहिजे या उद्देशाने महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे तक्रार केली तर त्यांनी हे सांगितलं की तुम्हाला आम्हाला आरटीओची एनओसी पाहिजे. आता आरटीओ ला सांगितलं तर ते म्हणतात तो आम्ही महानगरपालिकेची मीटिंग घेतली, तुम्ही समोरासमोर कधी येणार? एक सावतर बहीण आणि एक सख्खी बहीण, चोराडा रिक्षा चालकाचा हा थांबला पाहिजे. विषय असा आहे की शहरामध्ये रिक्षा चालकावर आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही बातम्या व्हायरल झालेल्या आहेत की रिक्षा चालकावर गुन्हे दाखल झालेले आहेत. मूळ कारण आहे आरटीओ. आरटीओ प्रशासनाने वेळीच जागा दिलेली नाही, जागेसाठी महानगरपालिकेला एनओसी दिलेली नाही.
दुसरा प्रश्न आहे की दर फलक लावण्यात आलेले नाही, मग ते शेअरिंग असेल, मीटर असेल, प्रत्येक चौकामध्ये आपल्या शहरामध्ये बारा चौक असे आहे की त्या ठिकाणी दर फलक लावले तर जनजागृती करायचा व्यवसाय किंवा जनजागृती करायचं टेंडर या शासनाला भरावं लागणार नाही. जनजागृती ऑटोमॅटिक होईल. जनतेला माहिती मिळायला पाहिजे की रिक्षाचं भाडं किती, कुठून कुठे जायचं, हे दर फलक प्रशासनाने लावले पाहिजे. रिक्षा चालकामध्ये आणि जनतेमध्ये भांडण होणार नाही. जनता असुशिक्षित नाही, सुशिक्षित आहे. रिक्षा चालकही सुशिक्षित आहे, परंतु वाद निर्माण होतो पैशामुळे. आरटीओ प्रशासन पैशाच्या कारणावरून रिक्षा चालकांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जर दर फलक लावले तर रिक्षा चालकावर गुन्हे दाखल होणार नाही आणि दर फलक नाही लावले तर असे आमचे अजूनही कित्येक रिक्षा चालकावर फसवणुकीचे किंवा जास्तीचे खोटे गुन्हे दाखल होतील, हे थांबले पाहिजे.
Sir, permit permit
यासाठी नवीन परवाने बंद करा.
कल्याणकारी मंडळ.
कल्याणकारी महामंडळाची घोषणा झालेली अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही, अंमलबजावणी करा. तसेच आमच्या ज्या पद्धतीने एअरपोर्ट आहे, चिकलठाणा विमानतळ आहे, त्या ठिकाणी रिक्षा चालकाला पार्किंगसाठी तीस रुपये मोजावे लागतात आणि त्याला भाडं भेटतं साठ रुपयाचं. तिथंही अधिकृत थांबा, मग ती महानगरपालिका असेल किंवा आरटीओ प्रशासन असेल. हे का बोलतोय, एअरपोर्ट आमच्या महानगरपालिकेच्या हद्दीत आहे आणि आरटीओ प्रशासनाच्या हद्दीत आहे. जर रिक्षा चालकाकडून टॅक्स घेतला जात असेल तर तो थांबवा आणि जर आमच्या मागण्या प्रेमानं मान्य नाही झाल्या तर सतरा सप्टेंबर रोजी मुक्ती संग्राम दिना रोजी मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासहित ताफ्यामध्ये सिद्धार्थ गार्डन येथे Maharashtra वाहतूक सेनेच्या माध्यमातून सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा आज तुम्हाला देण्यात येत आहे. याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, कृपया याची नोंद घ्यावी. Maharashtra वाहतूक सेना जिल्हा प्रमुख सलीम खामगावकर. जय हिंद, जय Maharashtra.